एखाद्या माणसाला सत्तेची किती हाव असावी? सरपंच पदाच्या त्या खुर्चीसाठी माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो? आजची गोष्ट ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा येईल आणि माणुसकीवरचा विश्वास उडेल. ही गोष्ट एका अशा बापाची आहे ज्याला आपल्या लेकीच्या हसण्यापेक्षा ग्रामपंचायतीची ती पाठी मोठी वाटली. महाराष्ट्राच्या नांदेड जिल्ह्यातून एक अशी घटना समोर आली आहे ज्याने केवळ प्रशासनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. एका बापाने चक्क आपल्या सहा वर्षाच्या चिमुरड्या मुलीला नव्वद किलोमीटर दूर नेऊन कालव्यात बुडवून मारलं. कारण काय? तर त्याला सरपंच व्हायचं होतं आणि आडवा येत होता महाराष्ट्राचा दोन अपत्यांचा कायदा. सत्तेच्या या अंधशर्यतीत एका निष्पाप जीवाचा बळी कसा गेला हे आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातलं केरूळ हे एक छोटं गाव. याच गावात पांडुरंग कोंडामंगले नावाचा एक तरुण राहायचा. बाराळी परिसरात त्याचं सलूनचं दुकान होतं. पांडुरंगला दोन मुली आणि एक मुलगा अशी तीन मुलं होती. गावात त्याचं वजन होतं आणि त्याला स्वप्न पडू लागलं होतं ते सरपंच पदाचं. आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत आपल्याला सरपंच व्हायचंय हे त्याने मनाशी पक्क केलं होतं. पण त्याच्या या स्वप्नासमोर एक मोठी कायदेशीर अडचण होती, ती म्हणजे महाराष्ट्रातील दोन अपत्यचा नियम. आपल्याकडे तीन मुलं आहेत आणि जर आपण निवडणूक लढवली तर आपण अपात्र ठरू ही भीती त्याला सतावत होती. इथूनच सुरू झाला एक असा क्रूर कट ज्याची कल्पना कदाचित सैतानालाही सुचली नसती. महाराष्ट्राच्या ग्रामपंचायत कायद्यानुसार ज्या उमेदवाराला दोन पेक्षा जास्त मुलं आहेत तो स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवू शकत नाही. पांडुरंगला ही गोष्ट माहीत होती. त्याने यातून पळवाट काढण्यासाठी अनेक प्रयत्न केले. त्याने गावातील विद्यमान सरपंचाचा सल्ला घेतला. सरपंचाने त्याला एक अजब आणि तितकाच धोकादायक सल्ला दिला की तुझं एक मूल कोणाला तरी दत्तक देऊन टाक. पांडुरंगने हे सुद्धा करून पाहिलं. त्याने आपल्या एका मुलाच्या जन्मतारखेच्या दाखल्यात बदल करण्यासाठी पुणे महानगरपालिकेपर्यंत चकरा मारल्या. तिथल्या कागदपत्रात खाडाखोड करून आपल्याला तिसरं अपत्य कसं लपवता येईल यासाठी त्याने खूप हातपाय मारले. पण पुण्याला जाऊनही त्याचं काम झालं नाही. शेवटी जेव्हा सर्व मार्ग बंद झाले तेव्हा त्याच्या डोक्यात एक अत्यंत भयानक विचार आला. जर तिसरं मूलच नसेल तर आपल्याला निवडणूक लढवण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. एकोणतीस जानेवारीचा तो दिवस. पांडुरंगने आपल्या पत्नीला सांगितलं की तो काही सामान खरेदी करण्यासाठी बाहेरगावी चालला आहे. जाताना त्याने आपली सहा वर्षाची मुलगी प्राची हिलाही सोबत घेतलं. कोणालाही संशय आला नाही की हा बाप आपल्या स्वतःच्याच मुलीला मृत्यूच्या दाढेत घेऊन जातोय. त्याने आपल्या दुचाकीवर मुलीला बसवलं आणि गाव सोडलं. तो नव्वद किलोमीटर अंतर कापत तेलंगणा राज्यातील निजामाबाद जिल्ह्यात पोहोचला. तिथल्या बोधन रोडवरील कट्टापल्ली परिसरात एका निर्जन ठिकाणी एक मोठा कालवा होता. तिथे पोहोचल्यावर त्या नराधम बापाने आजूबाजूला कोणी नाही हे पाहून आपल्या पोटच्या पोरीला त्या वाहत्या कालव्यात ढकलून दिलं.
त्या सहा वर्षाच्या पोरीने ओरडण्याचा अतोनात प्रयत्न केला असेल, बापाला वाचवण्यासाठी साथ घातली असेल, पण सत्तेच्या नशेने धुंद झालेल्या त्या बापाच्या मनाला पाझर फुटला नाही. पोटच्या लेकीचा जीव घेतल्यावर हा माणूस शांतपणे पुन्हा आपल्या घरी परतून आला. काही दिवसानंतर तेलंगणामधील स्थानिकांना कालव्यात एका लहान मुलीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला, पण तिची ओळख पटत नव्हती. निजामाबादचे पोलीस आयुक्त पी साई चैतन्य यांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तपासासाठी तीन पथकं तैनात केली. मुलीचा फोटो सोशल मीडियावर आणि आसपासच्या जिल्ह्यात व्हायरल करण्यात आला. हा फोटो जेव्हा मुखेड परिसरात पोहोचला तेव्हा काही जागरूक नागरिकांनी ही मुलगी केरूळ गावची असल्याचं ओळखलं. तेलंगणा पोलिसांनी तात्काळ नांदेड गाठलं आणि केरूळमध्ये जाऊन पांडुरंगची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरं देत होता, पण जेव्हा पोलिसांनी त्यांचा इंगा दाखवला तेव्हा त्याने आपलं पाप कबूल केलं. सत्तेच्या खुर्चीसाठी त्याने आपल्या स्वतःच्याच मुलीची हत्या केल्याचं मान्य केलं. या प्रकरणात धक्कादायक बाब म्हणजे ज्या विद्यमान सरपंचाने पांडुरंगला चुकीचा सल्ला दिला होता त्यालाही पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. एखाद्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणं किंवा कायद्यातून पळवाट काढण्यासाठी गुन्हेगारी मार्ग सुचवणं हा सुद्धा तितकाच मोठा गुन्हा आहे. पोलिसांनी पांडुरंग कोंडामंगले आणि त्या सरपंचाला अटक केली आहे. सध्या हे दोघेही पोलीस कोठडीत आहेत. या घटनेमुळे संपूर्ण मराठवाडा हादरून गेलाय. एकीकडे आपण म्हणतो की मुलगी वाचवा मुलगी शिकवा, तर दुसरीकडे सत्तेसाठी आपल्याच लेकीचा बळी देणारे बाप आजही समाजात आहेत. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आता आपण या विषयाच्या दुसऱ्या पैलूकडे वळूया. लोकशाहीत सत्तेची स्पर्धा असणं स्वाभाविक आहे, पण त्या स्पर्धेची किंमत इतकी मोठी असू शकते. ग्रामपंचायत निवडणुकीत सरपंच होणं म्हणजे गावात प्रतिष्ठा मिळवणं, पण ही कसली प्रतिष्ठा जी रक्ताने माखलेली आहे. महाराष्ट्रात दोन अपत्यांचा नियम हा लोकसंख्या नियंत्रणासाठी आणि शिस्त लावण्यासाठी करण्यात आला आहे, पण या नियमातून पळवाट काढण्यासाठी लोक अशा थराला जात असतील तर आपण कोणत्या दिशेला चाललो आहोत याचा विचार करण्याची वेळ आली आहे. राजकीय महत्वाकांक्षा जेव्हा मानवी संवेदनापेक्षा मोठी होते तेव्हा असे समाजविघातक प्रकार घडतात. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्या समाजात सत्तेची हाव किती खोलवर रुजली आहे. केवळ सरपंच पदासाठी एका निष्पाप जीवाचा बळी जातो, हे आपल्या प्रगत महाराष्ट्रासाठी लांछनास्पद आहे. पांडुरंग कोंडामंगले याला कदाचित वाटलं असेल की मुलगी गेल्यावर तो निवडणूक लढवेल आणि सरपंच होईल, पण कायद्याचे हात लांब असतात. आज तो सरपंच पदाच्या खुर्चीऐवजी जेलच्या कोठडीत आहे. ही घटना अशा लोकांसाठी एक धडा आहे जे सत्तेसाठी वाटेल ते करायला तयार असतात. व्हिडिओच्या शेवटी आपल्याला हा प्रश्न विचारणं भाग आहे की खरोखरच सत्तेची खुर्ची एखाद्याच्या आयुष्यापेक्षा मोठी असते का? आणि असा सरपंच गावाला काय दिशा देणार ज्याने स्वतःच्याच लेकीला संपवलं?
या घटनेने आपल्याला अंतर्मुख व्हायला भाग पाडला आहे. कायद्याने दिलेली शिक्षा पांडुरंगला मिळेलच, पण समाजानेही अशा विकृत मानसिकतेचा निषेध करणं गरजेचं आहे. राजकीय पदासाठी कुटुंबाचा बळी देणाऱ्या अशा प्रवृत्तींना समाजात स्थान असता कामा नये. तर मित्रांनो, ही होती नांदेडमधील या दुर्दैवी मुलीची आणि क्रूर बापाची गोष्ट. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकरणामध्ये केवळ त्या बापाची चूक आहे की आपली राजकीय व्यवस्था आणि समाजाची मानसिकताही याला जबाबदार आहे? दोन अपत्यांच्या कायद्यामुळे असे गुन्हे घडत असतील तर नियमात काही बदल हवेत का? तुमचे विचार आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.